Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
त्या नराधम शिक्षकाला फाशीची शिक्षा द्या, शिवसेना शिंदे गट महिला आघाडीचे शहापूर पोलिसांना निवेदन. शिक्षक हा समाजाचा शिल्पकार मानला जातो, पण जर तोच विश्वासघात करत असेल तर त्याला कठोर शिक्षा मिळायलाच हवी. इचलकरंजी शहापूर येथील म्हाडा कॉलनीतील एका बारा वर्षीय मुलीवर शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना बुधवार एकोणीस मार्च रोजी उघडकीस आली. या प्रकरणी शहापूर येथे एका नामांकित शाळेतील विजय कुंडलकर ह्या नराधम शिक्षकाविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शिवसेना शिंदे गट महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ वैशाली डोंगरे यांच्या उपस्थित आज गुरुवार वीस मार्च रोजी शहापूर पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. या निवेदनात सदर आरोपी शिक्षकाचे इचलकरंजी व परिसरातील वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये, तसेच सदरची घटना ही शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली असून ही घटना अत्यंत संतापजनक आणि दुर्दैवी आहे. अशा नराधमाला फाशीसारखी कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या अमानवीय घटना रोखल्या जाऊ शकतील. तर समाजाने आणि प्रशासनानेही अशा पीडित मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी ठाम भूमिका घ्यायला हवी. तसेच या घटनेचा प्रशासनाने जलदगतीने तपास करून योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच या निवेदनाची प्रत ॲडिशनल एस पी निकेश खाटमोडे पाटील व इचलकरंजी बार असोसिएशनच्या वकिलांना देण्यात आली आहे. यावेळी ज्योत्स्ना भिसे, सुरेखा मांडवकर, सोनाली आडेकर, मीना भिसे, शकुंतला पाटील, स्वाती कांबळे, चित्रा दुधाने, योगिता डोमणे, शोभा नगराळे, सीमा तिवारी, सरो सरोजा यादव, संगीता यादव, सिनू सैनिक, ज्ञानती सिंह आदींसह शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी व सदस्या उपस्थित होत्या.
इचलकरंजीमध्ये अतिशय एकदा क्रूर घटना घडलेली आहे, ज्या तेरा वर्षाच्या तेरा वर्षाच्या मुलीवर एक अ, शिक्षकाने भयानक अत्याचार केलेला आहे आणि हा शिक्षक कुठल्या शाळेचा आहे हे आम्हाला अजूनपर्यंत कळालं नाही. याची चौकशी व्हावं, त्या शाळेत अजून कितल्या मुलीवर तो अत्याचार केलाय काय हे आम्हाला कळावं. आणि आम्ही या शिवसेना महिला आघाडीकडून ह्या सगळ्यांची मागणी की त्या माणसाला भर चौकात फाशीची शिक्षा द्यावं, एवढं आमच्या शिवसेना महिला आघाडीकडून मागणी आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.